तुमच्याकडे मुलं म्हणा किंवा घरातले इतरही जर लौकीची भाजी खात नसेल ना तर तुम्ही अशा पद्धतीने लौकीची भाजी बनवू शकता. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये कुठेही तुम्हाला लौकी दिसत नाही आहे, त्याच्यामुळे मुलं जी आहे त्यांना कळणार नाही की आपण ही लौकीची भाजी खातोय म्हणून. आणि तशी पण खूप छान भाजी तयार होते. तुम्ही टेक्स्चर बघू शकता भाजीचं एकदम परफेक्ट आलेलं आहे आणि अगदी कमी मसाल्यामध्ये, कमी वेळामध्ये आणि पटकन अशी ही लौकीची भाजी तयार होते. जी आहे ती पोळीसोबत खाऊ शकता. बघू शकता पोळीसोबत किती छान कोट होते ही भाजी. अगदी टिफिनला पण नेऊ शकता. या भाजीची थिकनेस अशी छान बनते ना की तुम्ही हे टिफिनमध्ये पण नेऊ शकता. अगदी भातावर टाकून पण तुम्ही ही भाजी खाऊ शकता. आणि तुम्ही बघू शकता भातासोबत पण ही इतकी छान कोट होते. छान गरम गरम भात आणि गरम गरम भाजी आणि सुपर अशी ही भाजी तयार होते आणि हेल्दी तर आहेच. ही भाजी ताटात वाढल्यानंतर वरून कोथिंबीर अवश्य टाका. वा काय मस्त दिसतंय, अगदी सुपर. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण चणा डाळ आणि लौकी म्हणू किंवा दुधी भोपळा याची भाजी करतो आहे. म्हणजे अगदी सुपर ही भाजी तयार होते. वन पॉट रेसिपी आहे, कुकरमध्ये करतो आहे. आणि विशेष म्हणजे की ही भाजी लौकीची आहे हे कोणालाही कळणार नाही, कारण लौकीची भाजी जी आहे ते फार कमी लोकांना आवडते किंवा खायला बघत नाही. तर अशा वेळेस ही वेगळ्या पद्धतीची लौकीची भाजी खूप चांगलं वर्क करते. आपण रेसिपी बघणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपी जी आहे ती संपूर्ण पहा. अगदी थोड्याशा टिप्स या रेसिपीमध्ये आहे. एकदा त्या टिप्स तुम्ही फॉलो केल्या की भाजी अगदी रुचकर आणि परफेक्ट अशी तयार होते. आणि चला पटकन रेसिपी बघूया. इथे हा दुधी घेतलेला आहे. दुधी भोपळा म्हणतात याला, लौकी म्हणतात किंवा बॉटल गार्ड. तर जवळपास साडेतीनशे ग्रॅम हा आहे. तो करायच्या आधी मी धुवून घेतलेला त्याला, म्हणजे बाहेरून एकदा धुवून घ्यायचं आणि याचे आपण सालं काढून घेऊ. त्याची सालं काढून झाल्यानंतर आहे ना थोडंसं पाण्याने धुवून घ्यायचं, कारण नाही थोडंसं इथे चिकासारखं असतं ना, चिकटपणा, म्हणून पाण्याने हे परत आपण एकदा धुवून घेऊ. धुवून झाल्यानंतर थोडंसं हा पुढचा आणि पाठीमागचा जो पोर्शन आहे तो कट करून घेऊ आणि आपल्याला याला कापून घ्यायचं आहे. मी असे दोन ते तीन पार्ट करून घेते याचे, म्हणजे कापायला जे आहे ते सोपे जाते दुधी. आणि याचा आपण अगदी बारीक बारीक आपल्याला याच्या फोडी करून घ्यायच्या आहे. तसं पाहायला गेलं तर दुधी हा अगदी रिच इन न्यूट्रिएंट आहे, पण बऱ्याच जणांना दुधी आवडत नाही आणि मुलांना तर विशेष करून दुधी नाही आवडत. तेव्हा आपण वेगवेगळ्या पद्धतीने तो मुलांना खायला देतो, कारण तो एकदम बुद्धिवर्धक आहे आणि पाण्याचं प्रमाण पण याच्यामध्ये भरपूर असतं, त्याच्यामुळे इतरही गोष्टी ते हेल्प करतं. अँटीऑक्सिडंट आहे.
आणि अगदी लो कॅ कॅलरीज याच्यामध्ये असतात, त्याच्यामुळे भरपूर बेनिफिट्स दुधीचे आहे. अगदी बारीक बारीक कापते आहे, म्हणजे दुसऱ्या आपण हा डाळीमध्ये टाकतो आहे चण्याच्या, त्याच्यामुळे तो दिसणार नाही आणि मुलं मुलांनी खायला पाहिजे, तो एक महत्त्वाचा उद्देश आहे. कोवळा दुधी घ्यायचा, जाड म्हणजे असा राठ नाही घ्यायचा. तर तो कोवळा कसा राहायचा ना, आपण जेव्हा दुधी घेतो ना तर असं एक तर कलरवरून कळतं आपल्याला का हा दुधी कोवळा आहे, आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याला थोडंसं दाबून पाहिल्यानंतर ना तो एकदम असा स्टीप असतो, असा पोकळसर आपल्याला जाणवत नाही. हा दुधी तुम्हाला जेव्हा करायचा असेल ना तेव्हाच कापायचा, असं कापून ठेवायचा नाही खूप वेळपर्यंत, नाहीतर काय होतं की तो असा काळपट पडतो. किंवा तुम्ही पाण्यात टाकून ठेवू शकता थोडा वेळ. त्यानंतर ही चण्याची डाळ आहे. तर मेजरिंग कप जो असतो ना, तर मेजरिंग कप आणि अर्धा कप ही चण्याची डाळ आहे आणि मी भिजत घातलेली, नॉर्मल पाण्यामध्ये भिजत घातली. डाळीला अर्धा ते एक तास आपल्याला भिजू घालायचे, त्यापेक्षा जास्त नको, अर्धा ते कमीत कमी अर्धा तास तरी भिजत घालायचे. काय होतं ना की डाळ, चण्याची डाळ आहे आणि ती शिजायला जरा वेळ लागतो आणि लौकी आपली लवकर शिजून जाते, त्याच्यामुळे ही डाळ आपल्याला भिजत घालायची आहे. तर हे या डाळीला झालेलं आहे, जवळपास ती पस्तीस ते चाळीस मिनिट झालेले आहे माझी डाळ भिजत घातली होती. आता हे पाणी याच्यामधलं मी काढून घेते आणि त्याच्यामध्ये दुसरं पाणी टाकते. भाजी आपण कुकरमध्ये करतोय, म्हणजे तुम्हाला जर वेळ सेव्ह करायचा असेल आणि भाज्या छान सॉफ्ट शिजवून घ्यायच्या असेल तर कुकरमध्ये करायच्या. तर ही डाळ मी पहिल्यांदा कुकरमध्ये टाकून देते आणि डाळ टाकल्यानंतर त्याच्यामध्ये मी पाणी टाकून घेते. तर एक ग्लास मी पाणी टाकलेलं. पाणी याच्यासाठी पहिल्यांदा टाकून घेतलं कारण आपल्याला एक तास मुरली तर चांगली होते, थोडीशी लवकर करते आहे म्हणून मी पाणी टाकून घेतलं, म्हणजे थोडीशी अजून मुरेल. आता आता आपण हा बारीक कापून घेतलेला भोपळा जो आहे दुधी तो टाकून घेऊ त्याच्यामध्ये. तर हे दोन कांदे आहे, रफली असं खूप बारीक नाही आणि खूप मोठे नाही, अशा पद्धतीने कापून घेतलेले. नंतर हे एक इंची अद्रक आहे आणि पाच सहा लसणाच्या कळ्या होत्या त्या मी ठेचून घेतल्या खलबत्त्यामध्ये, खूप फाईन पेस्ट केलेली नाही आहे त्याची. आणि दोन ह्या हिरव्या मिरच्या आहे अशा त्याला बारीक बारीक रफली चॉप करून घेतल्या आणि एक टोमॅटो आहे. तर हे दोन तेजपत्त्याची पानं किंवा तमालपत्र पण म्हणतात त्याला. नंतर हा एवढाच मी कलमीचा तुकडा घेतला आहे, तुम्ही बघू शकता. हा एक टाकून घेऊ आपण. ही अर्धा चमचा हळद, त्याच्यामुळे रंग छान येतो भाजीला. मग आपण हे सगळं मिक्स करून घेऊ आणि मी अर्धा ग्लास पाणी परत टाकून घेते याच्यामध्ये. आता याला झाकण लावून घ्यायचं आणि याला गॅसवरती ठेवून कुकरला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आणि मगच कुकर उघडायचं. तर आपला कुकर पूर्णपणे थंड झाला आहे, आपण बघूया. आणि तुम्ही बघू शकता छान शिजलेलं आहे आपल्या इथे.
आणि दुधी जे आहे तो दुधी एकदम छान शिजला आहे. बघूया, थोडा गरम आहे त्याच्यामुळे पण दाबून हे केलं ना तर चांगला शिजला आहे आपला दुधी, बघू शकता. त्याच्यामधली ही पानं काढून टाकली तरी चालते, आपल्याला मिक्स करायच्या वेळेस थोडंसं त्रास होतोय त्याच्यामुळे ही पानं काढून टाकूया, कारण त्याचा स्वाद जो आहे तो त्याच्यामध्ये आलेला आहे. तर थोडंसं चमच्याच्या साहाय्याने आपण याला असं स्मॅश करून घेऊ. इथे मी ना कुकरच्या जवळपास चार ते पाच शिट्ट्या फुल पॉवरवरती काढून घेतलेल्या आणि नंतर दहा मिनिट जे आहे त्याला स्लिमवरती होऊ दिलेलं. तर हे चांगलं व्यवस्थित स्मॅश झालेलं आहे. तुम्ही जर तुम्हाला थोडंसं पातळ पाहिजे असेल ना त्याच्यामध्ये पाणी टाकू शकता. त्याची जी कन्सिस्टन्सी आहे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीची झालेली आहे. तर मी काय करते, त्याच्यामध्ये हा पाव ग्लास आहे तेवढं पाणी टाकून घेते, किंवा छोटी वाटी असते ना त्या वाटीभर पाणी टाकून घेते. आता याला परत आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे, कारण याला आपण आता तडका देऊन देऊ. इथे मी गॅस ऑन केलेला आहे आणि भाजीचा कुकर जो आहे तो गॅसवरती ठेवून दिलेला गॅस, आणि दुसरीकडे मी तडका पॅन ठेवलेली आहे तिथे पण गॅस ऑन करून घेतलेला. आपण आता त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊ. तर तेल जे आहे ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. मी अगदी वन टेबलस्पून तेल टाकून घेते आणि तेलाला जे आहे ते गरम होऊ द्यायचं. इकडे याला पण उकळी येत आहे आपल्याला, बघू शकता तुम्ही. थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. तेलामध्ये एक चमचा जे आहे ते मोहरी घालून घेऊ आणि मोहरीला जे आहे ते तडतडू द्यायचं. आणि मोहरी तडतडायला लागली की तसंही आपला स्लोवरच आहे गॅस एकदम, त्याच्यामध्ये एक चमचा जे आहे ते जिरं घालून घेऊ आणि जिरं फुललं की आपण इथे गॅस बंद करून देऊया. आता थोडी हळद घालते, अगदी चिमटी दोन चिमटी हळद आहे. तुम्ही याच्यामध्ये हिंग पण घालू शकता, पण मी हिंग घालणार नाही आहे कारण आता थोडंसं गरम आहे, गरमी असल्यामुळे मी हिंग नाही घालत, नाहीतर दोन ते तीन पिंच तुम्ही हिंग टाकू शकता. आता थोडंसं टेम्परेचर जे आहे तेलाचं ते डाऊन झाल्यानंतर आपण मिरची पावडर टाकू, नाहीतर काय होतं खूप गरम होतं ना तर मिरची पावडर एकदम जळून जायचं. आणि आता हा मिरची पावडर पण याच्यामध्ये झालेला आहे आणि हा तडका जो आहे तो आपण आता या याच्यामध्ये टाकून देऊया. थोडंसं याला चिपकलेलं आहे ते पण याच्यामध्ये टाकून देऊ आपण, मिक्स करून घेऊ. चवीनुसार मीठ घालून घेऊया. मी छोटा एक चमचा आणि हा पाव चमचा एवढं मीठ टाकते आहे. त्याला मिक्स करून घेऊ. व्यवस्थित मिक्स झालं की थोडा वेळ अगदी त्याला थोडीशी उकळी येऊ देऊ किंवा दोन ते तीन मिनिट फक्त शिजवून घेऊ आपण आता मीठ टाकल्यानंतर. आणि इथे आपली मस्त दुधीची भाजी जी आहे ती अगदी तयार आहे, तुम्ही बघू शकता. चला पटकन गरमागरम सर्व करायला घेऊ. आणि ही भाजी ताटात वाढल्यानंतर वरून कोथिंबीर अवश्य टाका. वा काय मस्त दिसतंय, अगदी सुपर. आणि तुमच्याकडे तुम्ही ही दुधी भोपळा आणि चण्याची भाजी जी आहे ती नक्की ट्राय करा. खूप छान भाजी तयार होते आणि पटकन तयार होते. आणि रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.